नमस्कार मित्रांनो, डीएस न्यूज मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय नागपूर या ठिकाणी बच्चूभाऊ कडू म्हणजे प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये कर्जमाफीचा लढा हा सुरू झालेला आहे. आपण हा नागपूर हायवे पाहू शकतोय, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी जाम करून टाकलेला आहे. मोठी मोठी वाहनं या ठिकाणी लागलेली आहेत. आम्ही कॅमेरामॅनला विनंती करू इच्छितो की हे हे सुद्धा वाहन आपण दाखवावी. मोठ्या प्रमाणामध्ये हा रस्ता जो आहे जाम झालेला आहे आणि आता सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय कोणता आहे, कर्जमाफीचा आहे का इतर कोणता निर्णय आहे ते आपण बघण्याचा प्रयत्न हे मला हो मला बघा. जो निर्णय सरकारने घेतलेला आहे, सध्या राज्यामध्ये मोठी शेतकऱ्यांची नवीन अपडेट येत आहे. शेतकऱ्यांनी हा नागपूर पूर्ण जाम करून टाकलेला आहे, परंतु मुंबई येथून राज्य सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून मोठा शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय <coughs> कोणता घेतलेला आहे मी तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे. शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जाहीर केलेला आहे. ज्या शेतकऱ्याकडे तीन हेक्टर जमीन आहे रब्बीच्या पेरणीसाठी त्या शेतकऱ्यांना तीस हजार रुपये मिळणार अशी माहिती, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. विदर्भातले अकरा जिल्हे, विदर्भ विदर्भ पूर्व विदर्भातले अकरा जिल्हे, मराठवाड्यातले आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे परंतु कर्जमाफीचा मुद्दा जो आहे तशा तसा राहिलेला आहे. परंतु जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही तोपर्यंत शेतकरी नागपूर सोडणार नाहीत अशी सुद्धा भूमिका शेतकऱ्यांच्या वतीनं आणि प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडूंच्या माध्यमातून हलू नका बच्चू कडूंच्या माध्यमातून भूमिका बजावण्यात आलेली आहे. आपल्यासोबत प्रहार संघटनेचे वसमत तालुका अध्यक्ष विष्णू जाधव आहेत. काय सांगाल तुम्ही, प्रहार संघटनेचे वसमतचे तालुका अध्यक्ष आहेत, सरकारने शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे, दहा हजार रुपये देणार असं सरकार सांगते, तुम्हाला सरकारवर विश्वास आहे का?
सरकारवर अजिबात विश्वास नाही, कारण आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि बच्चू भाऊचं जे अन्नत्याग आंदोलन होतं मोझरी येथे, तर त्यांनी म्हणले होते की समिती गठीत करू, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना जे काय होईल ते मदत करू, पण आता त्यांनी केलेली नाही. हा फडणवीस सरकार पूर्ण फसवणूक करते शेतकऱ्यांचं. त्यामुळेच हा तुम्ही रस्ता बघत असाल, नागपूर पूर्ण चारी चारी बाजून बंद झालेला आहे. शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. येणाऱ्या काळात बच्चू भाऊला अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. तर हे न वेळ लावता सरकारनं शासनानं न वेळ लावता ताबडतोब निर्णय घ्यावा, सरसकट कर्जमाफी व्हावी. शेतकरी सर्व वसमत असतील, पूर्ण महाराष्ट्रातून नागपूर इथं आलेला आहे. तरीही शासनाला फडणवीस देवाभाऊंना एकच विनंती करतो की तात्काळ तुम्ही कर्जमाफी करा, अन्यथा येणारा काळ हा कठीण राहणार आहे तुमच्यासाठी. एवढं एवढं सांगतो तुम्हाला.
एकंदरीत हा कर्जमाफीचा मुद्दा खूप किचकट आहे असं सरकार म्हणते, आम्हाला वेळ द्या.
असं सरकार म्हणतंय. मग आता वेळ देणार का बच्चू कडू?
कशाचा कशाचा किचकट आहे, कशाचा वेळ द्यायचा त्यांना? इथं यांच्या इतर रोडासाठी यांच्यासाठी त्यांच्याकडे खूप कर्ज आहे. अंबानी अदानीचं कर्ज माफ करतो, कोणती समिती नाही, कुठली काही नाही. त्यांचे अनेक उद्योगपती आहेत, त्यांचे कर्ज माफ होतात, कोणी भरत नाही. पण शेतकऱ्यावर का अन्याय? याच्यासाठी हा शेतकऱ्यांचा लढा एकजुटीनं आहे आणि शेतकरी एकजुटी हा विजय गुलाल येणाऱ्या काळात शंभर टक्के नागपूर इथून उधळून जाणार आम्ही, असं बच्चू भाऊच्या नेतृत्वाखाली असं आश्वासन देतो तुम्हाला.
बरं, इतर सुद्धा शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत. ओला दुष्काळ आहे, मागील दोन महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, परंतु शेतकऱ्यांना राज्य सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला नाही. मुख्यमंत्री म्हणतात ओला दुष्काळ लागू करता येत नाही.
कशामुळे करता येत नाही? तुम्हीच जर बघला असाल तुमच्या मीडियाच्या माध्यमातून तुम्हीच बघलेलं आहे शेतकऱ्यांचे किती हाल झालेले आहेत. ओला दुष्काळ असेल, सोयाबीन काळी डक झालेली आहे, एका एका बॅकीला एक दोन दोन तीन तीन चुंगडे होतात. शासनानं पण दाखवलेले आहे, शासनाच्या मीडियाने पण दाखवलेले आहे. त्यांनी सर्व इतकं पाऊस पडून जर ओला दुष्काळ जाहीर करत नसेल तर हे कुठंतरी म्हणजे नालायकपणाचं धोरण आहे असं मी स्पष्ट सांगतो.
बरं, पीक विम्याचा सुद्धा मोठा प्रश्न आहे. मुख्यमंत्री म्हणतात आम्ही सरसकट पीक विमा देऊ यावर्षी शेतकऱ्यांना.
कधी देणार? देणारच नाहीत ना, कधी देणार आहेत? कर्जमाफी द्या, पीक कर्ज द्या, शेतकऱ्यांच्या न्याय हितासाठी प्रश्न ज्वलंत करा. एकच उद्दिष्ट राहील तर देवाभाऊ येणाऱ्या काळात दिसतील, नाही तर शेतकरी हा रस्त्यावर उतरलेला आहे. येणाऱ्या काळात देवाभाऊ मुख्यमंत्री म्हणून पदावर पण राहू शकणार नाहीत असं काही देतो.
बरं, हे शेतकऱ्यांचं जे आंदोलन आहे, आज आंदोलनाचा पहिला दिवस आहे. बच्चू भाऊ कडू आज उपोषणाला बसणार आहेत, जे आपलं उपोषणाचं ठिकाण आहे त्या दिवशी. परंतु शेतकऱ्यांचा ठिय्या हा नागपुरात किती दिवस राहणार आहे?
नागपुरात बच्चू भाऊचा असे आदेश आहेत की जोपर्यंत बारा तेरा मागण्या आहेत जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही लढ हा लढा मागे घेणार नाही. त्याच्यात चार पाच दिवस लागू शकतील, दहा दिवस लागू शकतील, किती बिन लागू शकतील, जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत मी बच्चू भाऊच्या वतीनं बच्चू भाऊन असे आदेश दिलेत आम्हाला की आम्ही मागे हटणार नाही. सर्व शेतकरी बांधव आम्ही सर्व सामान वगैरे घेऊन आलेले आहेत, तर आम्ही सर्व म्हणजे भाकर, भाजी, गॅस वगैरे सर्व व्यवस्था करून आलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही मागे हटणार नाही. सर विषय
बरं, म्हणजे एकंदरीत कोण्या कोण्या पक्षाने पाठिंबा दिलेला आहे बच्चूभाऊ कडूंना?
जवळपास विरोधी पक्षातल्या सर्व पक्षाने पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना, शेतकरी संघटनेच्या सर्व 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 आहेत, राजू शेट्टी साहेब आहेत, या सर्वांनी त्यातल्या त्या सर्व सामान्य शेतकरी हा रस्त्यावर उतरलेला आहे. पक्षाचा सोडा, सर्वसामान्यांचा आवाज आहे हा. त्याच्यामुळे बच्चू भाऊच्या पाठीमागे सर्वसामान्य शेतकरी आहे, त्याच्यामुळे कुठेही काहीही टेन्शन घ्यायचं अजिबात हे नाही, टेन्शन नाही. येणाऱ्या काळात तुम्ही आता बघला असाल चाही बाजून चक्का जाम झालेला आहे आणि येणाऱ्या काळात संपूर्ण महाराष्ट्रातून पब्लिक येणाऱ्या काळात भरपूर येणार आहे. त्यामुळे सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय प्रहार संघटनेचे वसमत तालुक्याचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी यांनी बोलले. अजून आपण यांना एक प्रश्न विचारणार आहोत. सरकारने जे आज निर्णय घेतला, आम्ही शेतकऱ्यांना पैसे देणार, खरंच हे पैसे उद्यापासून जमा होतील का शेतकऱ्यांच्या?
कशाचे हो, फसवणूक आहे. जाणून बुजून आपण गेल्या वेळेसच त्यांनी पॅकेज मोठं बल्ल मोठं जाहीर केलं, पण आले किती शेतकऱ्यांच्या खात्यात आलेच नाही. तर फसवणूक करतात हे जाणून बुजून. कुठंतरी शेतकरी एकजूट आली की कुठंतरी बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न करतात, शेतकरी फोडण्याचा प्रयत्न करतात. असा कुठलाही फसवणूक होणार नाही शेतकऱ्यांना. शेतकरी आता जागृत झालेला आहे. शेतकरी कुठेही कोण्याही तापेला होणार नाही. जोपर्यंत तुम्ही कर्जमाफी आणि पीक विमा असेल ते जोपर्यंत खात्यात वर्ग करणार नाही तोपर्यंत आम्ही नागपूर सोडणार नाही.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय हे जे रस्ता आहे नागपूर हायवे आहे आणि या ठिकाणाहून बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन स्थळ जे आहे तीन किलोमीटर वरती आहे. परंतु मोठ्या मोठी आत या ठिकाणी तीन किलोमीटर अंतरावर आम्ही आलो आहेत, परंतु या ठिकाणी सुद्धा पाच ते सात किलोमीटर या रांगा लागलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही कॅमेऱ्यामध्ये या ठिकाणी या ठिकाणी रस्ते सुद्धा पाच ते सहा रस्ते आहेत. संपूर्ण पाच ते सहा रस्ते हे ब्लॉक झालेले आहेत. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा असेल, दिव्यांग बांधवांचा मुद्दा असेल, ग्रामपंचायतच्या जे कर्मचारी आहेत त्यांचा मुद्दा असेल किंवा इतर शेतकऱ्यांच्या ओला दुष्काळाचे मुद्दे असेल किंवा बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून ज्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या केल्या मान्य केल्याशिवाय बच्चूभाऊ कडू नागपूर सोडणार नाहीत आणि शेतकरी सुद्धा हे नागपूर सोडणार नाहीत अशी भूमिका शेतकऱ्यांच्या माध्यमातून बजावण्यात आलेली आहे. त्यामुळे हे रस्ता जाम झालेला आहे. कुठेतरी सरकारला सुद्धा हा निर्णय घ्यावा लागेल, परंतु सरकारने जे आज निर्णय घेतलेला आहे हेक्टरी दहा हजार रुपये, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तीस हजार ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार नाहीत असं स्वतः शेतकरी म्हणत आहेत. ही भूलताप आहे अशी सुद्धा मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन मी ज्ञानेश्वर सवणकर, नागपूर. स्टॉप करा. झाले सुरू सुरू केलं, सुरूच आहे ना. डीएस न्यूज मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण
साहेबांना बोललो होतो उगाच त्यांना सहज कानावर टाकून ठेवलं तुम्हाला इथे जावं म्हणून. नाही जमलं तर दहाच्या आतमधलं करून टाकू.